जय सद्गुरू मैत्रिणींनो, मी प्रियंका, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण पिकलेल्या केळीपासून एक आगळी वेगळी रेसिपी बनवणार आहोत. यासाठी अर्धी वाटी साखर घेतलेला आहे, वेलची घेतली, दोन चमचे खोबरं घेतलेलं आहे, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि पिकलेली केळी घेतलेली आहे तीन. तर आपण अशा पद्धतीने हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. तर आपल्याला हे जे गव्हाचं पीठ आहे त्याला तूप टाकून तव्यामध्ये छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. खमंग असं सोनेरी रंगाचं होईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. तर मी यासाठी भरपूर असं तूप घेतलेलं आहे आणि याला तव्यामध्ये हे पीठ हलवून छान खरपूस असं भाजून घेणार आहे. मी आणखीन तूप टाकून घेतलेलं आहे. तर ही रेसिपी करायला अगदी सोपी आणि खाताना पण इतकी सुंदर, इतकी छान लागते, चविष्ट, आणि याची पौष्टिकता तर आणखीन वाढते आणि खूप अशी उत्तमातली उत्तम होते. तर मी हे सगळं पीठ भाजून एका ताटामध्ये काढून घेतले आणि ही केळे मी एका मॅशरच्या सहाय्याने मॅश करून घेत आहे. अशा पद्धतीने मी मॅश करून घेणार आहे ही केळी. आणि आता ही केळी अशा पद्धतीने मॅश झाल्यानंतरनं आपण हे बघू शकता, अशा पद्धतीने मॅश करून घेतलेले आहे. आणि हे मी साखर आणि वेलची वाटून घेतलेलं मिश्रण आहे. तर कढईमध्ये भरपूर असं तूप घ्यायचं, यामध्ये दोन चमचे खोबऱ्याचं खीस परतून घ्यायचा आणि के मॅश केलेली केळी यामध्ये टाकून घ्यायचे आणि लगेचच साखर जी आपण वेलची संकट वा वाटलेली होती ते पण मिक्स करून घ्यायचे. याचं पाणी तयार झाल्यानंतरनं आपल्याला जेवढ्या प्रमाणात आपण हे घेतलं होतं गव्हाचं पीठ तेवढ्याच प्रमाणात आपल्याला दोन वाट्या पाणी यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला काय ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील ते तुम्ही या अगोदर खोबरं फ्राय करताना टाकून घेऊ शकता किंवा वरतून पण टाकून घेऊ शकता. मनुके काय ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तर मी ह्यामध्ये काही टाकलेलं नाही, फक्त खोबरं टाकलेलं आहे. तर दोन वाट्या गच्च भरून आपल्याला ह्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि छान अशी उकळी आल्यानंतर ना आपल्याला हे भाजून घेतलेलं पीठ असं मिक्स करायचं आहे आणि छान असं एकजीव करायचं. याच्या गाठी होऊ द्यायच्या नाहीत, त्याला फक्त आणि फक्त हलवण्याची मेहनत घ्यायची आहे. आणि मी वरतून पण आणखीन थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने याच्या गाठी फोडून घ्यायच्यात आणि याला छान असं फक्त हलवण्याची मेहनत घ्यायची आहे.
आणखीन थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे आणि ही खाण्यासाठी इतकी टेस्टी, ह्याचा फ्लेवर पण छान लागतो, बनाना फ्लेवर, आणि मुले खूप आवडीनं खातील. आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये खोकला सर्दी होतच राहते, त्यामुळे ही केळी अशा पद्धतीने वापर करून ह्याची वेगळीच रेसिपी करून आपल्याला खाण्यात पण एकदम मज्जा येईल आणि पौष्टिक पण असेल. आणि घरातली केळी संपतच नाही, त्यामुळे अशा पद्धतीने लगेचच संपून जातील. तर असा आपला गव्हाच्या पिठाचा पौष्टिक असा शिरा, बनाना फ्लेवर शिला शिरा तयार झालेला आहे. तर रेसिपी आवडली असली तर एक लाईक करून कमेंटमध्ये सांगा. आणि यावरती आपण असं खोबऱ्याचं किस टाकून घेतलेलं आहे. आधी पण बनानाच्या वड्या आपण केलेल्या आहेत, खूप अशा रेसिपीज केलेल्या आहेत, अद्रकच्या वड्या केलेल्या आहेत, ते पण पाहू शकता. तर अशाच युनिक अशा रेसिपीज फॉलो करत राहा, सबस्क्राईब करा आणि आपल्या रेसिपीज युनिक असतात. Thank you.